जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
तारीख आहे 24 ऑगस्ट 2024. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या खाली महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षातली मंडळी आंदोलन करायला बसली. चिंब पावसात सुद्धा आंदोलन करत होती आणि बदलापूरच्या कन्येला न्याय मिळावा यासाठी मागणी करत होती. मी हे बोलत असताना तुम्हाला ती व्हिज्युअल सुद्धा दिसतायत आणि त्यामध्ये Supriya Sule ज्या शरद पवारांच्या कन्या आहेत त्या काही सांगत सुद्धा होत्या. जरा ऐका.
फक्त त्यांची लेक नाही, आपली लेक आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या लेकींच्या सुरक्षिततेसाठी जर सरकारला जमत नसेल तर आपण सगळे मिळून जबाबदारी घेऊया आणि महाविकास आघाडीचे आज सगळे मित्रपक्ष आहेत, आपण सगळे मिळून एक उपक्रम करूया की आज या सरकारला जमत नसेल तर आपण आपल्या लेकींची जबाबदारी घेऊ, आपण प्रत्येक शाळेत जाऊ, आपण हात जोडून सांगू की बाबा काय मदत लागली तर आम्ही तुमच्याबरोबर खंबीरपणे उभे आहोत. पण आज नंतर या राज्यातल्या कुठल्याही लेकीवर अन्याय होऊ देणार नाही, ही जबाबदारी आपण सगळे घेऊया.
ऐकलं? हे वाक्य ऐकल्यावर आपल्या लक्षात येतं की Supriya Sule आता सरकार करणं शक्य नाही असंच मत व्यक्त करतात. सरकारच्या पेक्षा आता सामान्य माणसांनी आपल्या लेकी वाचविण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा असंही सुप्रिया सुळेंना म्हणायचं. साल 2024 आहे आणि सरकार सुप्रिया सुळेंना नको असलेल्या माणसांचं आहे, म्हणून सुप्रिया सुळेंच्या तोंडून अशी वाक्य येणं स्वाभाविक आहे. मला ताईंना काही सांगायचं आहे, काही दाखवायचं आहे. सुप्रियाताई, सरकार जेव्हा तुम्हाला आवडणाऱ्या माणसांचं होतं, तुमच्या भावांचं होतं, तुमच्या घरातल्या माणसांचं होतं, तुमच्या उद्धव ठाकरेंचं होतं, ते मुख्यमंत्री होते, तुमच्या पक्षाचे अनिल देशमुख गृहमंत्री होते आणि ते साल होतं 2020.
बरोबर 4 वर्षापूर्वी, काही महिने, एक महिन्यानंतर 4 वर्षापूर्वी 26 जुलै 2020 ही तारीख ठळकपणे लक्षात घ्या, 26 जुलै 2020. आता मी एक पोस्टर दाखवतोय जे कोकणातल्या रायगड जिल्ह्यामधल्या रोहा तालुक्यात असलेल्या एका छोट्याशा गावातलं हे पोस्टर आहे, जिथे या तारखेचा उल्लेख आहे 26 जुलै 2020. मराठा समाजाची ही मुलगी जिच्यावर अत्यंत अन्वनित अत्याचार करण्यात आले, त्या अत्याचाराच्या विषयी मला फारसं बोलायचं नाहीये, कारण बोलण्याची क्षमता, शक्ती आणि इच्छा सुद्धा माझ्यात नाही. इतके वाईट अत्याचार त्या मुलीवर करण्यात आले. अत्याचारही झाले, त्यात तिचा जीवही गेला आणि अशा स्वरूपामध्ये राज्य सरकारकडे तिला न्याय मिळावा म्हणून अनेक जण साकडं घालू लागले. त्यावेळेला मराठा क्रांती मोर्चाची मोर्चे शांत झाली होती आणि मराठा क्रांती मोर्चाच्या लोकांनी त्यावेळेला पुन्हा एकदा आम्ही आंदोलन करू अशी मागणी सुद्धा केली होती. पुन्हा एखादा मोर्चा काढावा लागेल अशी धमकी सुद्धा दिलेली होती. याच्या बातम्याही मी तुम्हाला दाखवतोय सुप्रियाताई, त्या बघून घ्या. यावेळी त्या आरोपीवर कारवाई करण्याची मागणी सगळेच जण करत होते. त्या मुलीचे वडील सुद्धा ही मागणी करत होते. वडिलांचा बाईट ऐका.
अशी इच्छा आहे का त्या आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा कशी होईल आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टामध्ये दाखल गुन्हा कसा चालेल ह्याची माझी अपेक्षा आहे.
गुन्हा फास्ट ट्रॅकमध्ये.
आता जरा माहिती सांगतो. हे जे मुलीचे वडील आहेत नाही होते, रणजीत यांचं नाव, आणि या रणजीत मांदळेकरांचा स्टॅटस सुप्रियाताईंना सांगितला तर सुप्रियाताई, तुम्ही जे वक्तव्य 4 वर्षानंतर केलंय त्याबद्दल नक्कीच खजील व्हाल, कारण रणजीत मांदळेकर हे त्या गावचे सरपंच होते. त्यांचा राजकीय पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सदस्य असलेल्या ज्या मतदारसंघात राष्ट्रवादीचा आमदार, राष्ट्रवादीचा खासदार होता, त्या मतदारसंघातल्या रणजित मांदळेकरांना आपल्या लेकीच्या न्यायासाठी संघर्ष करावा लागत होता. आपल्याच पक्षाच्या सरपंचाची ही अवस्था होती.
ताई, याच्या पुढची कहाणी अजून भयंकर आहे. आपल्या लेकीला न्याय मिळत नाही हे कळल्यावर ती बाई हे जग सोडून गेली आणि त्यानंतर एक वर्षांनी 2021 साली मार्च 2021 मध्ये रणजित मांदळेकरांनी देखील आशा सोडून देऊन आपला जीव देखील सोडला. न्याय मिळाला नाही. मराठा आंदोलनातील कार्यकर्ते राजन घाग यांच्यासारखे त्या आंदोलनात उतरून त्या लेकीला न्याय मिळवून द्यावा यासाठी प्रयत्न करत होते. मी काही बाईट आणि व्हिज्युअल दाखवतो.
नागरिक म्हणून जर न्याय मिळाला असता, एक महिला, एक मुलगी म्हणून न्याय मिळाला असता, पण तसं होताना दिसत नाही. सर्वांना समान कायदा यासाठी आम्हीही त्याचे पालक आहोत. पण ज्यावेळेला मराठा समाजावर अन्याय होतो, अशी काही घटना घडते, तेव्हा आमच्या मनात प्रश्न उत्पन्न होतो की हे नेहमी मराठा समाजावरच का घडतं?
बघितलात सुप्रियाताई, साहेब पावसात भिजत होते बदलापूरच्या लेकीला न्याय देण्यासाठी, पण रोहा तालुक्यातली एक लेक आणि तिचा परिवार आसवात भिजलेला होता. आसवात भिजलेला, तिला न्याय देता आला? मी एक कहाणी सांगतोय फक्त, ही एकच कहाणी. अशा कितीतरी कहाण्या ताई सांगता येऊ शकतील, कारण बलात्काऱ्यांची वृत्ती ही राजकीय पक्षाची नसते, तर ती बलात्काराची असते. ताई, त्यावेळी तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना त्या परिवाराचं सांत्वन करायला सुद्धा जावं वाटलं नव्हतं. खूप खूप प्रेशर आल्यावरती उद्धव ठाकरेंनी त्या परिवारासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने संवाद साधला होता. गाडी चालवत जाणारे उद्धव ठाकरे, मंत्रालयात न जाणारे उद्धव ठाकरे केवळ व्हिडिओ कॉन्फरन्सिंग न बोलले होते. आणि आजही ती मुलगी, तिचा आत्मा न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याखाली पावसात भिजल्यावर बदलापूरच्या लेकीला न्याय मिळेल का, हा प्रश्न माझ्या मनात आहे. न्याय तुम्हाला बदलापूरच्या लेकीला हवा असेल तर त्या मांदळेकरच्या लेकीला न्याय कधी मिळणार, हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी असलेल्या मराठा समाजातील माणसाच्या लेकीला न्याय मिळणार नसेल आणि संघर्ष करावा लागणार असेल त्या लेकीची करुण कहाणी कोण सांगायची ताई? तिच्यासाठी पावसात भिजावं असं उद्धव ठाकरेंचं सरकार असताना आपल्याला वाटलं नाही का? वाटलंच नाही का? अशा घटनांचा राजकीय फायद्यासाठी वापर करून घेणं कितपत योग्य आहे हे ताईंनीच ठरवावं. ताई, कधी कधी माणसांच्या तोंडून सत्य बाहेर येतं हे तितकंच खरं आहे. कोल्हापूरचे नवनिर्वाचित खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या तोंडून सरकार कोणतं खराब आहे हे आपसूक निघून गेलं आणि मग सुप्रियाताईंच्या लाडक्या सरकारच्या काळात अशाच लेकींवर किती अन्याय झाले होते हे आपल्या लक्षात येऊन जाईल. जरा ऐका महाराज, खासदार महाराज काय बोलले.
बदलापूरची घटना हे पुन्हा एकदा सिद्ध करते की महाविकास आघाडीचं सरकार आपला सुव्यवस्था ठेवण्यामध्ये फेल गेलेलं आहे.
ऐकलत? आता हे ऐकल्यावर सुद्धा जर तुम्हाला हे सरकार फालतू आहे, ते सरकार चांगलं आहे असं म्हणून साहेबांसहित भिजायचं असेल तर भिजल्यावर मतं मिळतात ती एकदा, पुन्हा पुन्हा भिजल्यावर मतं मिळतील ही शक्यता नसते. आणि आमच्याकडं कडधान्य भिजवली की त्याला कोंब येतात, मतं नाही, शिटा नाही, जागा नाही. नमस्कार.